Hi friends, welcome back to Trendy Fashionista. Sari नेसल्यानंतर प्रत्येक मुलगी व महिलेचे लक्ष जाते ते म्हणजे ब्लाऊजवर. साडीवर हटके डिझाईनचा ब्लाऊज घातल्यास लुक आकर्षक दिसतो. अनेकदा सिंपल साडीसुद्धा डिझायनर वाटते. म्हणूनच हल्ली साडीवर रेडीमेड ब्लाऊज घालण्याचा फॅशन ट्रेंड सुरू आहे. रेडीमेड ब्लाउजेसमध्ये देखील सध्या बरेच पॅटर्न उपलब्ध झालेले दिसून येतात. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण सध्या फॅशनमध्ये असलेल्या रेडीमेड ब्लाऊजचे आकर्षक पॅटर्न पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. सध्या असे ब्युटिफुल फेस्टिवल वेअर पिस्ता सिल्क फॅब्रिकचे डिझायनर ब्लाऊज खूप फॅशनमध्ये आहेत. या ब्लाऊजवर हँड पर्ल वर्क केलेले असून सिंपल गोल गळ्यामध्ये असे ब्लाऊज खूप सुंदर वाटतात. साडीमध्ये स्मार्ट, स्टायलिश, आकर्षक दिसण्यासाठी साडीसोबत तुम्ही असे डिझायनर सिल्कचे ब्लाऊज ट्राय करू शकता. डिझायनर तसेच प्लेन साड्यांवर असे ब्लाऊज खूपच आकर्षक दिसतात. सिल्क साड्यांना ट्रेंडी टच देण्यासाठी तुम्ही सिल्क साडीसोबत असे ब्लाऊज पेअर करून वापरू शकता. या ब्लाऊजची किंमत सहाशे रुपये आहे. सध्या असे स्ट्रेचेबल क्रश फॉईल वर्कचे ब्लाऊज देखील खूपच फॅशन ट्रेंडमध्ये आहेत. हे ब्लाऊज स्ट्रेचेबल असल्यामुळे कोणत्याही साईजच्या महिलांना परफेक्ट फिटिंगमध्ये बसतात. त्यामुळे अशा ब्लाऊजला प्रॉपर फिटिंगची गरज नसते. डेलीवेअर साड्यांवर, ऑफिसवेअर साड्यांवर बऱ्याच जणी असे ब्लाऊज घातलेले दिसून येतात. ब्लॅक, ब्ल्यू, राणी, ग्रीन, वाईन, कॉफी असे सुंदर सुंदर ब्राईट कलर्समध्ये हे ब्लाउजेस अवेलेबल आहेत. असे रेडीमेड ब्राईट कलरचे ब्लाऊज साडीवर अधिक खुलून दिसतात. या ब्लाऊजची किंमत चारशे पन्नास रुपये आहे. सध्या अशा प्रकारचे रिअल मिरर वर्कचे हेवी कॉटनचे ब्लाऊज खूप फॅशनमध्ये आहेत. साडीवरील फॅन्सी आणि ट्रेंडी लुकसाठी तुम्ही अशा प्रकारचे मिरर वर्कचे ब्लाऊज ट्राय करू शकता. सिंपल साडीसोबत जरी तुम्ही असे ब्लाऊज घातला तरी सिंपल साडी ही स्टायलिश दिसते. हे ब्लाऊज तुम्ही साडीला मॅचिंग किंवा कॉन्ट्रास्ट कलरमध्ये निवडू शकता. या ब्लाऊजची किंमत पाचशे रुपये आहे. श्रावण स्पेशल नवीन व्हाईट रंगाची साडी घेणार असाल तर त्याचा व्हिडिओ ऑलरेडी चॅनलवर अपलोड केलेला आहे. तो व्हिडिओ तुम्ही चॅनलवर पाहू शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, व्हिडिओला हाईप करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.